नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले होते की मुंबई येथे चलो मंत्रालय चलो आझाद मैदान असा तीन मार्च रोजी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना घेऊन महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे जे कृती समितीचे जे सदस्य आहेत ते आंदोलन करण्यात होते. परंतु हे आंदोलन आता स्थगित करण्यात आलेले आहे. ते आंदोलन का स्थगित करण्यात आले, कशा संदर्भात स्थगित करण्यात आले, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, आपण पाहिल्याप्रमाणे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने तीन मार्चला बघा तीन मार्चला चलो मंत्रालय चलो आझाद मैदान असा नारा पुकारत आंदोलन करणार होतं असं सांगितलं होतं आणि त्या संदर्भात त्यांनी महिला व बालविकास विभागाला त्याचं पत्रसुद्धा दिलेलं होतं. तर त्याचे विषय काय होते बघा, अंगणवाडी भरवण्याचे त्याचे एकूण सहा विषय होते. अंगणवाडी भरवण्याचे वेळापत्रक, पोषण ट्रॅकर ॲपमधील अडचणी, प्रोत्साहन भत्ता, पेन्शन ग्रॅज्युएटी इत्यादी मुद्द्यांवर त्यांनी हे आंदोलन पुकारलेलं होतं. परंतु हे आंदोलन आता स्थगित करण्यात आलेलं आहे. कारण की बघा, एखाद्या वेळेस आपण ज्यावेळेस आंदोलन करणार असतो किंवा आंदोलन हे करण्याची तारीख ठरवलेली असते त्यावेळेस त्या विभागाला माहिती कळवावी लागते की आपण कशा संदर्भात आंदोलन करणार आहेत आणि आपले विषय कोणते आहेत. तर महिला व बाल विकास विभागाला महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने एक लेटर सादर केलं होतं की आम्ही तीन मार्चला तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी ज्या काही आमच्या या सहा मागण्या आहेत त्या मागण्यासंदर्भात आम्ही आंदोलन करणार आहोत. मुंबईमध्ये बघा, चलो मंत्रालय चलो आझाद मैदान असा आंदोलनाचा नारा देत त्यांनी आंदोलने सुरू करणार होते. परंतु त्याच्यापूर्वीच अंगणवाडी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचाऱ्यांना महिला व बाल विकास प्रकल्पाचे आयुक्तालयाकडून त्यांची एक बैठक बोलवण्यात आली आणि त्या बैठकीमध्ये काय झालं, हे आंदोलन का स्थगित करण्यात आलं, बैठकीमध्ये बघा बैठकीमध्ये आयुक्त काय म्हणाले हे सर्व सविस्तरपणे आता आपण जाणून घेऊया. तर बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती बघा मुंबई सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीसोबत आज जी अंगणवाडी कर्मचाऱ्यांची जी बैठक झाली त्यामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या विविध प्रश्नाबाबत माननीय आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली नवीन प्रशासकीय भवन मुंबई येथे ही बैठक संपन्न झालेली आहे. या बैठकीमध्ये बघा, शासनाच्या वतीने माननीय कैलास पगारे आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना, तसेच बघा माननीय विजय क्षीरसागर उपायुक्त, माननीय संगीता संगीता लोंढे सहाय्यक आयुक्त हे होते. तर बघा, कृती समितीच्या वतीने एम ए पाटील भगवान देशमुख, दिलीप उटाणे, दत्ता देशमुख, राजेश सिंह, रजनी पिसाळ हे सर्व सहभागी झाले होते. तर एकूण याच्यामध्ये बघा, ज्या आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की सहा मागण्या होत्या, त्या मागण्यासंदर्भात त्यांनी इथं त्यांची बैठक घेण्यात आली होती आणि त्या बैठकीमध्ये काय झालं हे आता जाणून घेऊया. बघा, अंगणवाडी भरवण्याचे वेळापत्रक, पोषण ट्रॅकर ॲपमधील अडचणी, प्रोत्साहन भत्ता, पेन्शन, ग्रॅज्युएटी इत्यादी मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झालेली आहे आज. आणि आजच्या बैठकीचे इतिवृत्त हे सहा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत कृती समितीला देण्याचे आयुक्तांनी हे मान्य केलेलं आहे. आणि सहा मार्चला आपल्याला जे आपल्या अंगणवाडी सेविका व मदतनीसांचे काही समस्या आहेत त्या संदर्भात इतिवृत्त प्राप्त होणार आहेत. आणि या इतिवृत्तामध्ये नक्की एकात्मिक बाल विकास सेवा योजनालयाचे आयुक्त हे काय त्याच्यावर उत्तर देणार, कशा पद्धतीने ते याचा ठराव स करणार, हे सर्व सविस्तरपणे पाहण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा, एकूण सहा मार्चला हे आपल्याला इतिवृत्त भेटणार आहे आणि हे इतिवृत्त कृती समितीला प्राप्त होतात ते प्रति प्रसिद्धसुद्धा होणार आहे. तर बघा, आपले नम्र एम ए पाटील, शुभा शमीम, भगवान देशमुख, दिलीप उटाणे, जीवन सुरुडे, जयश्री पाटील. तर बघा, एकूणच त्या अंगणवाडी सेविका व मदतनीसांचा जो मोर्चा होता तीन मार्चला, त्या मोर्चा संदर्भातच हे बैठक घेण्यात आलेली होती आणि ही बैठक काही का काही काळ फक्त स्थगित केलेली आहे. सहा मार्चला जर यांचे इतिवृत्त ज्यावेळेस संघटनेला भेटणार आहे त्यावेळेस या इतिवृत्तामध्ये काय येणार हे पाहणे तर महत्त्वाचेच ठरणार आहे. कारण की बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या भरपूर अशा अडचणी आहेत, भरपूर अशा समस्या आहेत. आता येणाऱ्या मेमध्ये भरपूर अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई या रिटायर होणार आहेत, त्यामुळे त्यांना पेन्शन भेटणे, ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएटी भेटणे हे महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे या मुद्द्यांवर चर्चा करणे हे खूप जरुरी आहे. त्यामुळेच आता सहा मार्चच्या इतिवृत्तामध्ये काय येते हे तर आपण जाणून घेणारच आहोत. बघा, ज्या तुम्ही अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सहा मार्चला जे आपल्याला कृती समितीकडून एकात्मिक बाल विकास आयुक्तालयाकडून जे आपल्याला इतिवृत्त भेटेल ते इतिवृत्त सर्वात प्रथम तुम्हाला या चॅनलवरती पाहायला भेटेल. आणि अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या या काही ज्या सर्व समस्या आहेत, बघा, ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून सेविका व मदतनीस यांचं मानधन वाढवलेलं आहे. सेविकेंना पाच हजार रुपये तसेच मदतनीसांना तीन हजार रुपये हे मानधन वाढवलेलं आहे, परंतु त्याच्यामध्ये प्रोत्साहन भत्तासुद्धा ॲड आहे. तर त्या संदर् संदर्भात एकात्मिक बालविकास सेवा योजना काय म्हणणार हे सर्व सविस्तरपणे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. तसेच बघा, पोषण ट्रॅकरमधील काही अडचणी आहेत, त्या अडचणीबद्दलसुद्धा काय सविस्तर माहिती येते. इतिवृत्त म्हणजे काय तर सविस्तर माहिती, एखाद्या गोष्टीबद्दल एकदम डिटेलमध्ये केलेली माहिती. तर एकदम डिटेलमध्ये काय माहिती येते हे पाहणे सर्वांसाठीच महत्त्वाचे आहे. त्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा आणि.